आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. वारंवार समज देऊनही दापोली तालुक्यातील हर्णे येथील समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांकडून हुल्लडबाजी करण्याचा प्रकार पुन्हा उघड झालाय. दिवाळीच्या सुट्टींमुळे दापोली तालुक्यातील समुद्रकिनारी मोठ्या संख्येनं पर्यटक आले आहेत. मात्र त्यातील काही पर्यटक हुल्लडबाजी करत असल्याची माहिती ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. हर्णे येथील समुद्र किनाऱ्यावर आपली वाहने नेऊन हुल्लडबाजी करण्याचा प्रकार उघड झाला असल्यानं याची पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी गंभीर दखल घेत सर्वच समुद्रकिनारी तातडीने पोलिसांचं विशेष पथक तैनात केलंय आणि नियमांचं पालन न करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचा इशाराही दिलाय. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या गणपतीपुळे, भाटे, हर्णे आदी समुद्र किनारी मागील काही दिवसांपासून ठराविक पर्यटक आपल्या चारचाकी गाड्या बिनधास्तपणे पाण्यात घेऊन जाताना दिसू लागल्या. अनेक पर्यटकांना समुद्राच्या भरती ओहोटीचे वेळापत्रक माहीत नसल्यानं समुद्रकिनारी नेलेली वाहने भरतीच्या पाण्यानं किनारी चुरतून बसल्याच्या घटनाही घडलेल्या आहेत. अनेक पर्यटक समुद्रकिनारी वेगानं वाहने चालवून स्टंट करत असल्यानं किनाऱ्यावरील इतर पर्यटकांना त्याचा त्रास होतो आणि अपघाताचा धोकाही संभवतो. त्यामुळे जिल्हा पोलीस दलानं समुद्रकिनारी वाहने नेण्यास मनाई केली होती. मात्र त्याकडेही हे पर्यटक दुर्लक्ष करत असल्यानं आता दस्तूर खुद्द पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनीच हा विषय फारच गांभीर्यानं घेतला असून अशा पर्यटकांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.